महाविकास आघाडीची तयारी अतिशय सॉलिड पद्धतीने चालू आहे पण काल जो सोलापूरात प्रकार घडला खूप वर्षानंतर पहिल्यांदाच राजकीय हेतू पुरस्तर ह्या ठिकाणी एक मर्डर झाला आणि त्याचा या ठिकाणी मी निषेध करते पी साम दाम दंड इथेच थांबत आहे पण पी आता पीला रक्ताची पण भूक लागली आहे हे दिसून येतं निवडणूक अनाऊन्स झाल्यापासून जे जे काही महाराष्ट्रात घडत आहे नगरपरिषद निवडणूक असेल किंवा महापालिका निवडणूक असेल ते अतिशय धक्कादायक गोष्टी अशा तुमच्या समोर येत आहेत काल खूप वाईट असा प्रकार सोलापूरात घडला आणि एका तरुणाला त्याचा जीव द्यावा लागला मर्डर करण्यात आलं राजकीय हेतू पुरस्र सगळ्यांना पीला पहिल्या दिवसापासून बिनविरोध निवडणुका सगळीकडे पाहिजे होत्या मग आरो आलेलं खूप मोठ्या प्रमाणातलं प्रेशर असेल तीनच्या नंतर देण्यात देना, आलेले ए बी फॉर्म्स असतील बरेच आर आम्हाला अजूनही जी पाहिजे ती माहिती महाविकास आघाडीला देत नाहीये तुम्हाला हे माहिती अजूनही याद्या त्या ठिकाणी डिक्लेअर झाल्या नाही आहेत कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी वेळेवर दिली जात नाही खास करून आर ओ दोन जे असतील मी आता मला नावं घ्यायची नाही आहेत अजूनही ते इन्फॉर्मेशन देत नाही आहेत याद्या देत नाही आहेत व्ही फुटेज मागितलं आहे कारण का आ, शंभर टक्के तीनच्या नंतर डॉक्युमेंट देण्यात आले खिडकीतून आणि रूल प्रमाणे तुम्ही कोणतेही डॉक्युमेंट मग ए बी फॉर्म असू देत नसू देत तुम्ही ते तीन वाजल्यानंतर तुम्ही देऊ शकत नाही स्वीकारू शकत नाही पण जे इलेक्शन इंचार्ज आहे जे जा आता महान नगरपालिका आयुक्त आहेत ते पण उडवाउडवीची उत्तरं देत आहेत ढकलाढकलीची उत्तरं देत आहेत एकमेकांवर ढकलण्याचा प्रयत्न आहेत पारदर्शकता बिलकुल नाही आहे काल आपण बघितलं की विथ्रॉवलसाठी फरफटत काही कॅन्डिडेट्सना त्या ठिकाणी भाजपकडून नेण्यात आलं आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे तो मर्डर जो या ठिकाणी झाला मी तुम्हाला शंभर टक्के सांगते की आता त्या त्या जे ते कुटुंबीय आहेत सर्व आणि शिंदे त्यांना पैसे देण्यात येईल आणि हे सगळं प्रकरण जे आहे ते मिटवण्याचा प्रयत्न होईल त्यांना पोलिसांना सांगितलं जाईल की हे फॅमिलीचा वाद आहे कौटुंबिक कौ, वाद आहे पण मी प्रशासनाला विनंती करते आणि आता आमचा विश्वास फक्त प्रशासनावर असेल कारण का ते पण जर तिथे पण जर मॅन्युप्युलेशन होत असेल तिथे पण जर दबाव होत असेल तर मग आपण विश्वास कशावर ठेवायचा एक ह्या देशात या देशा लोकशाहीमध्ये प्रशासन आणि शासन प्रशा, शासन तर पूर्णपणे बिघडलं प्रशासन तर प्रशासनावर आपला विश्वास आहे पण ते पण जर एका महाविकास आघाडी किंवा विरोधी पक्षाला साथ देत नसेल लोकशाही जिवंत ठेवायला तर आपण बघणार कोणाकडे आणि म्हणून पुलीस कोणत्याही दबावाखाली न येता त्यांनी ही चौकशी पारदर्शक केली पाहिजे आणि जे, जे काय आहे ते नीट व्ही फुटेज असेल कुटुंबाला जे सीडीआर कॉल डेटा दे, रेकॉर्ड असतील सगळं नीट तपासून ह्याच्या मागे जे कोणी असेल त्यांची ते, नावं समोर यायला पाहिजेत आणि इलेक्शन होईपर्यंत प्रशासनाने अतिशय नीट आ, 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 काम त्या ठिकाणी केलं पाहिजे कारण का जसं मी म्हणाली साम दाम आणि आता ह्या रक्ताची भूक बीजेपीला आली आहे आज आमचे सगळे जे कॅन्डिडेट आहेत महाविकास आघाडीचे त्यांना वारंवार त्या ठिकाणी धमक्या येत आहेत जीव मुठीत धरून ते लोक प्रचाराला लागलेत खूप मोठ्या प्रमाणात दबाव येतो येत आहे बंडखोर जे आहेत त्यांचे त्यांना पण मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर दबाव आहे आणि आज ह्या पद्धतीत जर निवडणुका होत असेल तर तुम्ही निवडणुका घेताच का मग तुम्ही जाहीर करा आणि डायरेक्ट तुम्ही, तुम्ही इथपर्यंत आहे ह्या महाराष्ट्राची जी आहे एक लेवल होती ती तुम्ही इतकी खालच्या पातळीला आणली इतक्या खालच्या दर्जावर आणल्या पालकमंत्री असतील त्यांचे वेगळे आमदार असतील त्या पालकमंत्री पदाचं काहीतरी त्यांना रिस्पेक्ट असायला पाहिजे ते तुम्ही एवढं खाली खालच्या पातळीला येऊन ही इलेक्शन लढता आणि दबाव एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही आणताय प्रशासनावर काहीतरी लाज ठेवा एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे आणि नाहीतर तुम्ही बिनविरोध निवडणुका घेऊच नका आणि बिनविरोध सगळ्यांना डिक्लेअर करा कालची जी हस्त झाली ती बिनविरोधाच्या हक्कापैकी झाली असं मनसेच्या नेत्यांचा आरोप आहे की बिनविरोध करायची होती आमदार कुत्राची निवडणूक त्यामुळे शंभर टक्के माझ्या पण कानावर आले जी मी प्राथमिक स्वरूपात माहिती घेतली की फॉर्म विड्रॉ करण्याचं प्रेशर होतं आणि त्यांना फॉर्म विद्रॉ करायचा नव्हता पण जसं मी तुम्हाला सांगितलं काल फरफटत लोकांना आणत होते फरफटत त्यांच्या मर्जीच्या विरोधात फरफटत आणून दबाव आणि पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात कुरूप खेळ त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं हे वादावाद झाला आणि शेवटी बिनविरोध होण्यासाठी कोणाचा तरी जीव घेण्यात आला मर्डर करण्यात आला महाविकास आघाडी आपण निवडणुका लढत आहे मात्र अनेक ठिकाणी जे ते उमेदवारांना माघारी घ्यावे लागलेले आहेत जसं ठाकरे गटाचे गणेश वानकर होते त्यांनी चार वैभी फॉर्म घेतले आणि त्यांनी फॉर्म भरलेच नाही भाजप भरला इंग्रज चेतन रोटे यांच्या प्रभागामध्ये देखील काँग्रेसचे नेते फोडण्यात आले विनोद गोष्टी कुठेतरी विरोधक पूर्णपणे संपवण्याचा हा सगळा प्रयत्न आहे असं वाटतं पहिली तर भाजपकडे ही लाजिरवाणी गोष्ट आहे की कॅन्डिडेट्सच नाही जे काँग्रेस मुक्त देश बनवायचा प्रयत्न त्यांचा काँग्रेस युक्त तो भाजप होत आहे आणि त्यांना एवढ्या मोठ्या पक्षाला सगळं काही असून नाही आहेत की ते आमची कॅन्डिडेट घेत आहेत त्याच्यावरून कळतं की त्या पक्षाची परिस्थिती काय आहे आणि ज्या पद्धतीत ते राजकारण करत आहेत खूप मोठ्या प्रमाणात खेळ आणि अशा वेळेस मी खरंच मनापासून मी अभिनंदन करते त्या कॅन्डिडेटचे जे महाविकास आघाडीकडून लढायचा प्रयत्न करतायत काही नसताना एक एक सामाजिक तळमळ त्यांच्यात आहे म्हणून ते हे इलेक्शनमध्ये आम्ही पडतोय लोकशाही टिकवण्यासाठी पण भाजप आता पूर्णपणे एक्सपोज झालाय हे तुम्हाला दिसून येतं म्हणजे प्रशासनाचा दबाव असेल वेळेस झालेलं नाटक असेल फॉर्म भरायच्या वेळेस झालेलं नाटक एवढा मोठा पक्ष आणि तुमचं नियोजन नाही की तुम्हाला एवढी पळापळी आणि एवढी घाई काय होती मी तिथे सीसीटीव्ही ग्राफ्स बघितले तिकडे तुम्ही काही आमदार बघितले असतील घाई पोलिसांना विनंती आहेत की मला आतमध्ये जाऊ दे ही वेळ आली आहे त्यांच्यावर ही वेळ त्यांच्यावर आली तुमचं नियोजन नाही आहे आणि जर तुम्हाला पोचच घ्यायची होती तर तुम्ही त्या क्षणाला का आला पोच तर आधी पण म्हणून आम्हाला सीसीटीव्ही फुटेज अतिशय गरजेचं आम्ही लीगल नोटीस असीम सरोदे जींकडून त्यांना पाठवली आहे आरोना आणि आम्ही रिट पटिशन पण हायकोर्टमध्ये दाखल करतोय तेजस देशमुखजी आम्हाला रेप्रेझेंट या ठिकाणी करत आहेत आणि काही पाच तारखेला कोर्ट जेव्हा येतील तेव्हा आम्ही रिट पटिशन दाखल करत आहे पण आणि कोर्टाचा आदेश पण आता हे लोक काय म्हणजे हे कोणाच ऐकत नाही आहेत पण पन...